परभणी जिल्ह्यातील पूर्णा या ठिकाणी 14 एप्रिल रोजी आंबेडकर जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली होती. जयंती मिरवणुकीवर भ्याड हल्ला निषेधार्थ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व तसेच फुले शाहू आंबेडकर प्रेमी कोपरगाव यांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढून निषेध व्यक्त केला. तसे निवेदन यावेळी तहसीलदार यांना देण्यात आले.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पूर्ण जगभरात देशभरात साजरी होत असताना पूर्णा या शहरामध्ये मिरवणुकीचा रथ जेव्हा चालला होता त्या ठिकाणी काही समाजकंटकांनी दगडफेक चालू केली आणि तो विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तैलचित्र असलेला रथ जाळला आणि तिथं अतिशय भयंकर दंगल झाली. त्या दंगलीमध्ये पोलिसांचा हलगर्जीपणा निश्चित दिसून येतो, कारण ते ठरवून दगडफेक केली, रथ जाळला, त्याच्यात 200 लोक जखमी, 8 गंभीर आणि एक व्यक्ती मृत्यू पावलेला आहे. आणि अशा परिस्थितीत पोलिसांचा हलगर्जीपणा असल्यामुळे आमची शासनाकडे एक निश्चित मागणी का ती सीआयडी चौकशी झाली पाहिजे. आणि ह्या प्रसंगी तालुक्याच्या लोकप्रिय आमदार सौभाग्यवती स्नेहलताताई कोल्हे आणि युवक नेते बिपिनदादा कोल्हे साहेब, कोपरगाव नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष विजयरावजी वाजे उपस्थित राहिले. त्यांनी आमच्या भावना समजून घेतल्या. निश्चित ते सर्व आमच्या बरोबर आहेत. आणि तहसीलदार साहेबांना आमची विनंती का आमची मागणी सीआयडी चौकशी झाली पाहिजे त्या दंगलीची, कारण इतकी भयंकर दंगल, 200 लोक जेव्हा जखमी होता, 8 गंभीर आणि एक मृत व्यक्ती पाहतो का तो ठरवून केलेला हल्ला या जयंतीवर रथावर. आणि आजही 70 वर्षानंतर या देशात जातीवाद बाबासाहेब आंबेडकरांचे मिरवणूक पुढे काढून दिली जात नाही. याचा अर्थ आजही जातीवाद या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि त्याला निश्चित काहीतरी कारवाई झाली पाहिजे, एवढी आमची भावना आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.
पूर्णा येथे 14 एप्रिल रोजी जी मिरवणूक निघाली होती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने, त्या मिरवणुकीवर जी दगडफेक झाली आणि त्या दगडफेक आणि जाळपोळीमध्ये एका आमच्या बांधवाचा असा मृत्यू झाला आणि काही गंभीर आहेत. तर ही अतिशय दुर्दैवी घटना आहे, जिथे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी 126व्या जयंतीच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ते नागपूरला जातात, तिथे नतमस्तक होतात, बौद्ध भिक्खून यांची ते आशीर्वाद घेतात आणि अशा वेळी काही समाजकंटकांनी समाजात जातीभेद दंगली निर्माण करून एक समाज विघातक कृत्य करायचं, तर ही अतिशय वाईट घटना आहे, दुर्दैवी घटना आहे. खरं तर आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना सुद्धा आपण एक पत्राद्वारे आणि इथेही आपण तहसीलदार साहेबांना एक आता या मोर्चाचं निवेदन देऊया की अशा घटना वारंवार होता कामा नये आणि जी काही घटना ज्यांच्याकडून घडली त्यांच्यावर कडक कडक अशी कारवाई व्हावी असं आपण या सगळे इथे आज जमलेले जनसमुदायाच्या वतीने मी शासनास एक पत्र देते त्या निमित्ताने आणि मुख्यमंत्र्यांना याची गंभीर दखल घ्यायला आपण भाग पाडू, कारण असं जर का लोण पसरत गेलं तर हे समाजासाठी अतिशय घातक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीच्या निमित्ताने खरं तर समतेचे, बंधुत्वाचे विचार सबंध देशाला नाही तर जगाला पटलेले त्यांचे जे विचार आहेत आणि जे ज्यांना आपण सगळेच त्या जयंतीच्या दिवशी नतमस्तक झालो की ज्यांनी या देशाला घटना दिली आणि त्या घटनेच्या नुसार आपलं राज्यघटनेनुसार काम चालू आहे, परंतु समाजकंटकांनी काही हे वाईट असं कृत्य केलेलं आहे याचा आपण सगळे निषेध करूया आणि त्यांना जास्तीत जास्त अशा प्रवृत्तीच्या विरुद्ध जास्तीत जास्त गंभीर घेऊन गृह खात्याने आणि मुख्यमंत्र्यांनी यांच्यावर अतिशय कठोर शिक्षा, कठोरात कठोर शिक्षा त्यांना व्हावी असं आपण सगळ्यांच्या वतीने इथं व्यक्त करूया.
पाटील पूर्णा तालुक्यामध्ये जी घटना घडलेली आहे त्याबाबतचं आपलं जे निवेदन प्राप्त झालेलं आहे ते निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेबांमार्फत शासनाकडे तातडीनं पाठवण्याची आम्ही कारवाई करत आहोत.
यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष दीपकराव गायकवाड, तालुकाध्यक्ष जितेंद्र रणशूर, शहराध्यक्ष देवराम पगारे, अरुण खरात, प्रदीप आहेरे, कमलाकर जगताप, जितेंद्र दिवेकर, राकेश वाघ, मच्छिंद्र वावाळ, रामनाथ जाधव, मदन त्रिभुवन, सोमनाथ लकारे आदी जण या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. डी न्यूज वृत्तसंकलन शैलेश शिंदे.